नमस्कार. आता अर्जुनने मुद्दाम सायलीला बाहेर जायला सांगितलेलं असतं, जेणेकरून त्याला घरच्यांना सायलीची किंमत कळू द्यायची असते. सकाळ उजाडते आणि सायली अर्जुनच्या सांगण्याप्रमाणे बाहेर निघून जाते. तिने कुणासाठीच नाश्ता बनवलेला नसतो किंवा देवाची तयारीसुद्धा केली नसते. आता अर्जुन खाली येतो आणि बघतो तर काय, सर्वच जण एकाच ठिकाणी बसलेले असतात. प्रिया मात्र गा कानात हेडफोन घालून गाणी ऐकत असते, मोबाईलवर असते. आता सर्वच जण प्रियाकडे बघत असतात. अर्जुन म्हणतो, तुमचे चेहरे पडले का सगळ्यांचे? असं का वाटतंय तुम्ही दुसऱ्यांच्या कुणाच्या तरी घरी आलात, अनोळखी घरात आला आहात, काय झालंय काय? तेव्हा प्रताप म्हणतो, अरे अर्जुन, अजून नाश्ता नाही झालाय आमचा, नाश्ता बनवलाच नाही अजून. अश्विन म्हणतो, माझी स्मूदीसुद्धा तयार नाही आहे. अर्जुन म्हणतो, अगं पूर्णाजी, तुझी देवाची पूजासुद्धा अजून झालेली नाही आहे आणि देवाची तयारी पण नाही आहे, ताटात फ्रेश फ्रेश अशी फुलं पण नाही आहेत आणि मम्मा बाहेर रांगोळीसुद्धा काढलेली नाही आहे. अगं काय झालं आहे काय आज? आज नाश्ता नाही, काही नाही, सर्वजण असेच बसून आहात, काय झालं आहे काय नक्की? तुमच्या या लाडक्या सुनेला सांगा ना. तेव्हा अश्विन म्हणतो, तन्वी उठ, ए तन्वी. प्रियाचं काही लक्ष नसतं, तिच्या कानात हेडफोन्स असतात. मग तो जोरात ओरडतो, तेव्हा प्रियाला ऐकू जातं. प्रिया म्हणते, काय झालं अश्विन? तेव्हा अश्विन म्हणतो, अगं माझ्यासाठी स्मूदी बनव. तो म ती म्हणते, अरे विमलताईंना सांग ना. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, अगं तन्वी, माझ्यासाठी पूजा करायची आहे, फुलं फुलं घेऊन ये ना जरा जाऊन बागेतली. तेव्हा प्रिया म्हणते, असं काय करताय पूर्णाजी, हिला सांगा ना, विमलला, विमल आहे ना अशीच, तिला सांगा. त्यानंतर प्रताप म्हणतो, अगं तन्वी काहीतरी नाश्ता बनव, अजून आम्ही नाश्ता पण केलेला नाही आहे. तेव्हा प्रिया परत म्हणते, अहो बाबा असं काय करताय, विमलला सांगा ना, मी इथे बसली आहे, तुम्हाला दिसत नाही का? विमल आहे ना, विमलला सांगा ना ही सगळी कामं, विमल त्याच्यासाठीच तर आहे. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळ्यांना सायलीची खरी किंमत कळत असते. आता प्रताप मनात म्हणतो, इथे सायली नाही आहे आज, पण केवढा मोठा गोंधळ झाला, कुणासाठीच काही तयार नाही आहे. अश्विनची स्मूदी तयार नाही, आईचं पूजेचं सगळी तयारी नाही, बाहेर रांगोळी नाही, माझ्यासाठी नाश्ता नाही, काहीच तयारी नाही. सायली असलं की सगळं वेळेवर होतं. आता शेवटी प्रताप न राहून ते बोलावून दाखवतो. तो बोलतो आणि आता सगळ्यांना ते पटत असतं. आता खरंच सर्वजण म्हणतात, हो आज किती मोठा गोंधळ झाला, सायली कुठे गेली आहे, बाहेर गेली आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ती बाहेर गेली आहे. अर्जुन म्हणतो, माझी बायको नाही आहे, पण आज घरात केवढा मोठा गोंधळ झाला. आता अश्विनला राग येतो. अश्विन म्हणतो, तन्वी उठ, आत्ताच्या आत्ता उठ आणि जाऊन सगळ्यांसाठी नाश्ता बनव. आणि तो तिला खेचत किचनमध्ये घेऊन जातो. आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, अश्विन असं काय करतोयस? अश्विन म्हणतो, कळत नाही का तुला, एक दिवस ती सायली नाही आहे, पण तू नाश्ता बनवू शकत नाहीस का? आत्ताच्या आत्ता उठ आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनव. आता तो प्रियाला चांगलाच धारेवर धरतो. कल्पना म्हणते, हो तन्वी आज तू नाश्ता बनव, रोज रोज सायलीच बनवते. प्रताप म्हणतो, हो आज आपण तन्वीच्या हातचा नाश्ता खाऊया. नाश्ता बनवून झाला. अश्विन म्हणतो, नाश्ता बनवून झाला की पूर्ण आजीची पूजेची तयारी करून दे, बाहेर रांगोळी काढ, मदतीला विमलला घे. आता अश्विनने प्रियाला चांगलीच घरची मोलकरीण बनवून ठेवलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.